नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका खूपच रंजक विषयावर एकदम खोलात जाऊन चर्चा करणार आहोत, तो म्हणजे नकाशा प्रमाण. आपल्याकडे आहे इयत्ता आठवीच्या भूगोलाच्या पुस्तकातला एक धडा. पण विचार करा, एवढं मोठं जग किंवा अगदी आपलं शहर, ते एका लहानशा कागदावर इतकं अचूकपणे कसं काय रेखाटलं जातं?
अगदी. हे एका जादूसारखंच वाटतं की नाही?
हो, जसे एखादा चित्रकार आधी समोरच्या दृश्याचा अंदाज घेतो आणि मग चित्र काढतो, तसंच काहीसं आहे का हे?
बरोबर, अगदी तसंच आहे. नकाशा तयार करणं म्हणजे जमिनीवरची जी खरी अंतरं आहेत ती कागदावर एका लहान प्रमाणात आणणं. यासाठी भूमिती आणि गणिताचा वापर होतो.
आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे नकाशा प्रमाण.
अगदी बरोबर. आणि आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की हे प्रमाण नक्की काय आहे, ते का महत्वाचं आहे आणि ते कसं वापरलं जातं हे आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला तर मग थेट मूळ संकल्पनेपासून सुरुवात करूया. नकाशा प्रमाण म्हणजे नेमकं काय? पुस्तकात साहिल, मिनल आणि प्रज्ञा यांच्या गावांचे एक उदाहरण आहे. त्यांच्या गावांमध्ये 50 किलोमीटर, 20 किलोमीटर असं अंतर आहे. आणि नकाशात प्रमाण दिलंय 1 सेमी बरोबर 10 किलोमीटर. म्हणजे नकाशावरच्या प्रत्येक सेंटीमीटर मागे जमिनीवरचं 10 किलोमीटर अंतर दडलेलं आहे.
अगदी. इथेच नकाशा प्रमाणाचं सगळं सार आहे. नकाशा प्रमाण म्हणजे काय, तर नकाशातल्या दोन ठिकाणांमधलं अंतर आणि त्याच दोन ठिकाणांमधलं जमिनीवरचं खरंखुरं अंतर यांचं एक गुणोत्तर.
अच्छा, एक प्रकारचं फरहेल्टनेस.
हो. आणि हे गुणोत्तर ठरवण्यासाठी आधी सर्वेक्षण करून जमिनीवरची अंतरं मोजली जातात आणि मग नकाशा बनवताना एक योग्य प्रमाण निवडलं जातं.
आणि ते नकाशावर नोंदवणं महत्वाचं असणार, नाही का?
खूप महत्वाचं, कारण त्याशिवाय आपल्याला नकाशा वाचून खरं अंतर कधीच कळणार नाही.
आता यात एक गंमत आहे. हे प्रमाण दाखवायच्या एका नाही तर तीन पद्धती आहेत. पहिली आहे शब्दप्रमाण.
वा, शब्दप्रमाण, वर्बल स्केल. हे समजायला सगळ्यात सोपं.
उदाहरणार्थ 1 सेमी बरोबर 60 किलोमीटर.
बरोबर. इथे सेंटीमीटर हे नकाशावरचं एकक आहे आणि किलोमीटर हे जमिनीवरचं, म्हणजे थेट शब्दांत सांगितलेलं प्रमाण.
ठीक आहे, ही झाली पहिली पद्धत. दुसरी आहे अंक प्रमाण किंवा
संख्या प्रमाण, न्यूमरिकल स्केल, किंवा त्याला रिप्रेझेंटेटिव्ह फ्रॅक्शन असंही म्हणतात.
जसं की 1/60 लाख.
हे थोडं गणिती वाटतंय.
हो, पण यात एक खूप महत्वाची गोष्ट आहे. हे एक गुणोत्तर आहे ज्यात कोणतंही एकक म्हणजे युनिट लिहिलेलं नसतं.
एक मिनिट, म्हणजे सेंटीमीटर, किलोमीटर असं काहीच नाही?
काहीच नाही.
याचा अर्थ असा की नकाशावरचं एक एकक अंतर म्हणजे जमिनीवरचं 60 लाख एकक अंतर. आता जर तुम्ही नकाशावरचं अंतर सेंटीमीटरमध्ये मोजलं तर जमिनीवरचं अंतरही सेंटीमीटरमध्येच असणार. इंचात मोजलं तर तेही इंचात.
ओके, म्हणजे हे एकक निरपेक्ष आहे.
अगदी. म्हणूनच याला प्रतिनिधिक अपूर्णांक असं म्हणतात आणि हे एक वैश्विक प्रमाण आहे, म्हणजे युनिव्हर्सल स्केल. वैश्विक म्हणजे?
म्हणजे जगात कुठेही मोजमापाची वेगवेगळी एककं वापरली जात असली तरी हे गुणोत्तर बदलत नाही. त्यामुळे हा नकाशा कोणीही वापरू शकतं.
वाव, हे खूपच भारी आहे. आणि तिसरा प्रकार कोणता?
तिसरा प्रकार आहे रेषाप्रमाण, लिनियर किंवा ग्राफिकल स्केल.
हो, मी पाहिलंय नकाशावर एक लहानशी पट्टी असते ज्यावर प्रत्यक्ष अंतर लिहिलेलं असतं.
बरोबर. आणि याचं खरं महत्त्व तेव्हा कळतं जेव्हा आपण मूळ नकाशा लहान किंवा मोठा करतो.
म्हणजे झेरॉक्स काढताना वगैरे?
हो. समजा तुम्ही नकाशाची झेरॉक्स काढून तो लहान केला. अशा वेळी काय होईल?
नकाशा लहान होईल, पण त्यावर लिहिलेलं 1 सेमी बरोबर 60 किलोमीटर हे शब्दप्रमाण तर तेवढंच राहील.
म्हणजे ते चुकीचं ठरेल, बरोबर?
हो, कारण आता 1 सेंटीमीटर कमी अंतर दाखवत असेल.
अगदी. पण रेषाप्रमाण मात्र नकाशाच्या आकारमानानुसार आपोआप लहान किंवा मोठं होतं.
अरे वा, म्हणजे ते नेहमीच अचूक राहतं.
हो, म्हणूनच तुम्ही बघा, नकाशा संग्रह म्हणजे ॲटलास किंवा भिंतीवरच्या मोठ्या नकाशांमध्ये बहुतेक वेळा रेषाप्रमाणच वापरलेलं दिसतं.
आता मला कळलं. ठीक आहे, हे तीन प्रकार तर स्पष्ट झाले. पण आता एका संकल्पनेकडे येऊया जिथे माझा नेहमी गोंधळ होतो.
कोणती?
बृहत प्रमाण आणि लघु प्रमाण नकाशे, म्हणजे लार्ज स्केल आणि स्मॉलर स्केल. हा, अनेकांचा गोंधळ होतो.
बृहद म्हणजे मोठं आणि लघु म्हणजे लहान. पण पुस्तकात नेमकं उलटं दिलंय. बृहद प्रमाण म्हणजे गाव किंवा शहरासारख्या लहान क्षेत्राचा नकाशा.
आणि लघु प्रमाण म्हणजे देश किंवा जगाचा नकाशा.
हो. हे इतकं विसंगत का वाटतं?
हा गोंधळ होणं स्वाभाविक आहे. हे समजून घेण्यासाठी आपण परत अंक प्रमाणाकडे म्हणजे अपूर्णांकाकडे जाऊया. समजा आपल्याकडे दोन प्रमाणं आहेत. एक आहे 1:10,000 आणि दुसरा आहे 1:50,000. यांना अपूर्णांक म्हणून लिहिलं तर ते 1,10,000 आणि 1,50,000 असं दिसेल. आता गणितानुसार 1,10,000 हा अपूर्णांक 1,50,000पेक्षा मोठा आहे की नाही? हो, कारण त्याचा छेद लहान आहे, तो मोठा आहे.
अगदी बरोबर. म्हणून 1,10,000 हे झालं बृहत प्रमाण, म्हणजे लार्ज स्केल.
अच्छा, गणितामुळे त्याला बृहद म्हणतात.
हो. आणि दुसरं असं की बृहत प्रमाण नकाशात जमिनीवरचा मर्यादित भाग, म्हणजे समजा एखादं गाव किंवा तुमचं शेत, ते नकाशावर जास्त जागा घेतं आणि त्यामुळे त्यातले तपशील खूप स्पष्ट आणि मोठे दिसतात.
आलं लक्षात. म्हणजे जास्त तपशील, जास्त मोठे घटक, म्हणून बृहत प्रमाण. आणि या उलट 1:50,000 हे झालं
लघु प्रमाण, स्मॉल स्केल. यात जमिनीवरचा खूप मोठा भाग, म्हणजे देश, खंड किंवा जग,
ते नकाशात कमी जागा घेतं.
हो, आणि त्यातले तपशील खूप कमी दिसतात. म्हणजे शहरं फक्त एका ठिपक्याने दाखवलेली असतात. नकाशा संग्रहातले देशांचे नकाशे हेच याचं उदाहरण आहे.
आत्ता हा गोंधळ पूर्णपणे दूर झाला. म्हणजे बृहत प्रमाण म्हणजे मायक्रोस्कोप, जो लहान भाग मोठा करून दाखवतो.
बरोबर.
आणि लघु प्रमाण म्हणजे टेलिस्कोप, जो दूरचं मोठं चित्र दाखवतो.
उत्तम उदाहरण.
ठीक आहे, ही थिअरी तर आता स्पष्ट झाली. आता याचा प्रत्यक्ष वापर कसा होतो ते पाहूया.
नक्कीच.
पुस्तकात काही कृती दिली आहेत. महाराष्ट्राच्या नकाशावरून शहरांमधलं अंतर मोजायला सांगितलं आहे.
हो, आणि अशा कृतींमधूनच याचं व्यवहारिक महत्त्व कळतं.
म्हणजे आपण नकाशावरचं अंतर मोजपट्टीने मोजायचं.
हां, आणि दिलेल्या प्रमाणाच्या आधारे प्रत्यक्ष अंतर काढायचं.
आणि त्यावरून प्रवासाचं नियोजन, वेळेचा अंदाज किंवा खर्चाचा अंदाज बांधता येतो.
अगदी. त्यात एक विश्वासरावांचं उदाहरण आहे, ज्यांना अलिबागहून नळदुर्गला माल वाहतूक करायची आहे.
हो, तर त्यांना किती किलोमीटरचा प्रवास करावा लागेल हे आपण नकाशा प्रमाणाच्या मदतीने काढू शकतो, बरोबर?
हो, अगदी सहज काढू शकतो. समजा आपल्याकडे महाराष्ट्राचा नकाशा आहे आणि त्याचं प्रमाण दिलं आहे.
तर आपण फक्त पट्टीने अंतर मोजायचं आणि गुणाकार करायचा.
बरोबर. याच साध्या गणनेवर संपूर्ण वाहतूक आणि लॉजिस्टिक्स उद्योग चालतो.
खरंच, आज नकाशा प्रमाणाविषयी खूप काही नव्याने कळलं. अवाढव्य जमिनीला कागदावर कसं बसवतात.
त्याचे ते तीन प्रकार: शब्द, अंक आणि रेषा.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बृहत आणि लघु प्रमाण नकाशांमधला फरक. तो आता पक्का लक्षात राहील.
लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच आहे की नकाशा हे जगाकडे पाहण्याची एक अचूक चौकट आहे.
आणि प्रमाण हा त्या चौकटीचा आत्मा आहे.
अगदी. प्रमाणाशिवाय नकाशा अर्थहीन आहे. ते आपल्याला जगाचा योग्य दृष्टिकोन देतं. त्याशिवाय कागदावर मुंबई पुणे आणि मुंबई दिल्ली हे अंतर सारखंच वाटू शकतं.
खरंय. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण सगळेच आजकाल गुगल मॅप्स सर्रास वापरतो.
हो, रोजच.
जेव्हा आपण नकाशा झूम इन किंवा झूम आउट करतो, तेव्हा जमिनीवरचे तपशील कमी जास्त दिसतात की नाही?
हां.
म्हणजे आपण लघु प्रमाणाकडून बृहत प्रमाणाकडे जातो.
बरोबर आहे.
या प्रक्रियेत नकाशाचं प्रमाण सतत बदलत असतं. मग विचार करा, आपल्या डिजिटल नकाशांमध्ये या तीन प्रकारच्या प्रमाणांपैकी कोणत्या प्रमाणाचा वापर होत असेल?
हा खूपच मजेदार प्रश्न आहे.
आणि ते इतक्या सहजतेने आणि अचूकपणे कसं बरं काम करत असेल, यावर नक्की विचार.